जनगणना करावी लागणार आहे. संघाची भूमिका अशी असूच शकत नाही आणि असं जर असेल, संघ आणि भाजप परिवार यांची आत्महत्या आहे. त्यामुळे मला वाटते की अनेकाच्या मनामध्ये, म्हणजे हजारो लोक मला विचारतात रोज, राठोड साहेब आरक्षणाचं काय होणार आहे, तुमचा फॉर्म्युला काय आहे? हाच माझा फॉर्म्युला आहे की आपण 57% आरक्षण, एकूण आरक्षण जे 20% SC STला सोडून 37% आरक्षण आपण देऊ शकतो OBCला. त्यामुळे मराठा, कुणबी, लेवा पाटील, पाटीदार आणि तत्सम एखादी जात त्याच्यात येऊ शकते, अशा प्रकारचा हा फॉर्म्युला आहे. धन्यवाद.
साहेब, संघाची भूमिका जातीय जनगणनाच्या विरोधात आहे, काय सांगाल तुम्ही?
काय फॉर्म्युला तुम्ही सविस्तर.
मला वाटत नाही संघाने जर विरोध केला तर रोहिणी आयोग या देशामध्ये लागूच होणार नाही. माननीय पंतप्रधान साहेबांनी रोहिणी आयोग जो 2017मध्ये या ठिकाणी आणला होता, त्याचं रिकमेंडेशन आलेलं आहे ऑलरेडी आणि ते रिकमेंडेशन आल्यानंतर त्याच्या शिफारशी जर लागू करायचं असेल तर जनगणना झाल्याशिवाय काहीच होणार नाही. आणि मी जे सांगितलं 57% आरक्षण हे जनगणना झाल्यानंतर आणखी वाढणार आहे. त्यामुळे रोहिणी आयोग लागू करावं लागणार आहे, जनगणना करावी लागणार आहे. संघाची भूमिका अशी असूच शकत नाही आणि असं जर असेल, संघ आणि भाजप परिवार यांची आत्महत्या आहे.
साहेब, संघाची भूमिका जातीय जनगणनाच्या विरोधात आहे, काय सांगाल तुम्ही?
काय फॉर्म्युला तुम्ही सविस्तर.
मला वाटत नाही संघाने जर विरोध केला तर रोहिणी आयोग या देशामध्ये लागूच होणार नाही. माननीय पंतप्रधान साहेबांनी रोहिणी आयोग जो 2017मध्ये या ठिकाणी आणला होता, त्याचं रिकमेंडेशन आलेलं आहे ऑलरेडी आणि ते रिकमेंडेशन आल्यानंतर त्याच्या शिफारशी जर लागू करायचं असेल तर जनगणना झाल्याशिवाय काहीच होणार नाही. आणि मी जे सांगितलं 57% आरक्षण हे जनगणना झाल्यानंतर आणखी वाढणार आहे. त्यामुळे रोहिणी आयोग लागू करावं लागणार आहे, जनगणना करावी लागणार आहे. संघाची भूमिका अशी असूच शकत नाही आणि असं जर असेल, संघ आणि भाजप परिवार यांची आत्महत्या आहे.